Hello and welcome to Aarambh Edutech. Aarambh Edutech या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त अशा सराव प्रश्नांचा संच या सिरीजमध्ये आपण सर्व विषयांचा समावेश असणारी वस्तुनिष्ठ प्रश्नांचा सराव असणारी सिरीज आपण या ठिकाणी घेत आहोत. सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी ही सिरीज तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तरी या सिरीजचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. प्रश्न पहिला, एकोणावीसशे तेवीसमध्ये अलाहाबाद येथे स्थापन झालेल्या पहिल्या स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष कोण होते? पर्याय लोकमान्य टिळक, चित्तरंजन दास, मोतीलाल नेहरू, महात्मा गांधी. या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, चित्तरंजन दास. एकोणावीसशे तेवीसमध्ये अलाहाबाद येथे स्थापन झालेल्या स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष चित्तरंजन दास हे होते. प्रश्न दुसरा, सरहद गांधी म्हणून कोणाला ओळखले जाते? पर्याय आहेत नाम जोशी, खान अब्दुल गफार खान, बॅरिस्टर जीना, मोहम्मद इक्बाल. सरहद्द गांधी म्हणून कोणाला ओळखले जाते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, खान अब्दुल गफार खान. खान अब्दुल गफार खान यांना सरहद्द गांधी म्हणून ओळखले जाते. प्रश्न तिसरा, क्रांतिकारी चळवळीच्या प्रसारासाठी वंदे मातरम हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? पर्याय अरविंद घोष, हेमचंद्र दास, बाळशास्त्री जांभेकर आणि खुदिराम बोस. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, अरविंद घोष. क्रांतिकारी चळवळीच्या प्रसारासाठी वंदे मातरम हे वृत्तपत्र अरविंद घोष यांनी सुरू केले होते. प्रश्न क्रमांक चार, रासबिहारी बोस यांनी टोकियो येथे कोणती संस्था स्थापन केली? रासबिहारी बोस. पर्याय आहेत Naujawan Bharat Sabha, Indian Independence League, Hindustan Socialist Army, Hindustan Republican Association. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये रासबिहारी बोस यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. त्यांनी टोकियोमध्ये जाऊन एक संस्था स्थापन केली होती. त्या संस्थेचं नाव आपल्याला या ठिकाणी सांगायचे आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, Indian Independence League. Rashbehari Bose यांनी टोकियो येथे इंडियन इंडिपेंडन्स लीग ही संस्था स्थापन केली होती. प्रश्न पाचवा, गुलामगिरी हा ग्रंथ कोणी लिहिला? पर्याय आहेत रणजित गुहा, महात्मा फुले, लोकमान्य टिळक, विनोबा भावे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, यापूर्वी खूप वेळेस परीक्षेत विचारण्यात आलेला प्रश्न आहे. गुलामगिरी हा ग्रंथ कोणी लिहिला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, महात्मा फुले. गुलामगिरी हा ग्रंथ महात्मा फुले यांनी लिहिलेला आहे.
प्रश्न क्रमांक सहा, राज्याच्या महाधिवक्त्याची नियुक्ती कोण करीत असतो? पर्याय पंतप्रधान, राज्यपाल, राष्ट्रपती, महान्यायवादी. राज्याच्या महाधिवक्त्याची नियुक्ती कोण करीत असतो? या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, राज्यपाल. राज्याच्या महाधिवक्त्याची नियुक्ती राज्यपाल करीत असतात. प्रश्न क्रमांक सात, संविधानामध्ये अकरावे परिशिष्ट कोणत्या वर्षी जोडण्यात आले? पर्याय एकोणावीसशे त्र्याण्णव, एकोणावीसशे ऐंशी, दोन हजार दोन, एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकोणावीसशे त्र्याण्णव. भारतीय संविधानामध्ये त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती एकोणावीसशे ब्याण्णव या वर्षी केली गेली आणि त्यानुसार एकोणावीसशे त्र्याण्णवमध्ये अकरावे परिशिष्ट हे संविधानामध्ये जोडण्यात आले होते. त्यामुळे पर्याय क्रमांक एक एकोणावीसशे त्र्याण्णव हे आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक आठ, मालमत्तेचा हक्क हा मूलभूत अधिकार कोणत्या घटना दुरुस्तीने रद्द करण्यात आला आहे? पर्याय बावन्नवी घटना दुरुस्ती, चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती, एकशे चारवी घटना दुरुस्ती, बेचाळीसवी घटना दुरुस्ती. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती. चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर या वर्षी करण्यात आली आणि त्यानुसार भारतीय संविधानामधून मालमत्तेचा हक्क हा मूलभूत अधिकार रद्द केला गेला. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नऊ, भारतामध्ये पहिली राष्ट्रीय आणीबाणी घोषित करणारे राष्ट्रपती कोण आहेत? भारतामध्ये पहिली राष्ट्रीय आणीबाणी घोषित करणारे राष्ट्रपती कोण आहेत असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आलेला आहे. पर्याय आहेत इंदिरा गांधी, मोरारजी देसाई, व्ही व्ही गिरी, सर्वपल्ली राधाकृष्णन. या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, सर्वपल्ली राधाकृष्णन. भारतामध्ये पहिली राष्ट्रीय आणीबाणी सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी घोषित केली होती. प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्र विधानसभेचे पहिले अध्यक्ष कोण? पर्याय आहेत बाळासाहेब देसाई, ग वा मावळणकर, राहुल नार्वेकर, हरिभाऊ बागडे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, ग वा मावळणकर. महाराष्ट्र विधानसभेचे पहिले अध्यक्ष ग वा मावळणकर हे आहेत.
त्यानंतर प्रश्न क्रमांक अकरा, वित्त आयोगाची तरतूद कोणत्या कलमामध्ये करण्यात आलेली आहे? पर्याय कलम तीनशे पंधरा, कलम तीनशे वीस, कलम दोनशे ऐंशी, कलम एकशे चोवीस. वित्त आयोगाची तरतूद कोणत्या कलमात करण्यात आलेली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, कलम दोनशे ऐंशी. वित्त आयोग निर्मितीची तरतूद ही कलम दोनशे ऐंशी मध्ये करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक बारा, गणराज्य हे तत्व कोणत्या देशाकडून भारतीय संविधानामध्ये घेण्यात आले आहे? गणराज्य हे तत्व कोणत्या देशाकडून भारतीय संविधानामध्ये घेण्यात आले आहे? पर्याय अमेरिका, जपान, फ्रान्स, ऑस्ट्रेलिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, फ्रान्स. गणराज्य हे तत्व फ्रान्स या देशाकडून आपल्या भारतीय संविधानामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन फ्रान्स हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न तेरा, भारतातील पहिली मुख्यमंत्री कोणत्या राज्याची होती? पर्याय बिहार, महाराष्ट्र, राजस्थान, उत्तर प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, उत्तर प्रदेश. भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री ही उत्तर प्रदेश या राज्याची होती. प्रश्न क्रमांक चौदा, राज्यातील मंत्र्यांचे वेतन व भत्ते ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? पर्याय राज्यपाल, संसद, राज्य विधानसभा, मुख्यमंत्री. या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, राज्य विधानसभा. राज्यातील मंत्र्यांचे वेतन व भत्ते ठरवण्याचा अधिकार हा त्या त्या राज्यातील राज्य विधानसभांचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? पर्याय एकोणावीसशे नव्वद, दोन हजार, दोन हजार दोन, दोन हजार वीस. राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, दोन हजार. राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना दोन हजार मध्ये करण्यात आली आहे. मित्रांनो, आरंभ एज्युटेक या आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. आपण घेत असलेले सर्व प्रश्न हे अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि ते तुम्हाला सर्व परीक्षांसाठी उपयुक्त ठरणारे आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सर्व परीक्षांसाठी उपयुक्त अशी सिरीज आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. ती जर तुम्ही पाहिली नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन तुम्ही ती पाहू शकता.
प्रश्न क्रमांक सोळा, सात बेटांचे शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? पर्याय पालघर, मांघर, मुंबई, ठाणे. या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन मुंबई. सात बेटांचे शहर म्हणून मुंबई या शहरास ओळखले जाते. प्रश्न क्रमांक सतरा, कुंभे हा धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? कुंभे हा धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय रत्नागिरी, रायगड, बीड, सातारा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन रायगड. कुंभे हा धबधबा रायगड जिल्ह्यातील काळ या नदीवर स्थित आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन रायगड हे आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अठरा, कोणता जिल्हा हा धरणांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? पर्याय पुणे, भंडारा, अकोला, नाशिक. धरणांचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक चार नाशिक. धरणांचा जिल्हा म्हणून नाशिक हा जिल्हा ओळखला जातो. प्रश्न क्रमांक एकोणावीस, सातारा जिल्ह्यातील प्रतापगड हा किल्ला कोणत्या डोंगरावर बांधण्यात आलेला आहे? सातारा जिल्ह्यातील प्रतापगड हा जो किल्ला आहे मित्रांनो तो कोणत्या डोंगरावर बांधण्यात आलेला आहे असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. पर्याय कमळगड, रायरी, भोरप्या यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन भोरप्या. सातारा जिल्ह्यामध्ये असलेला प्रतापगड हा किल्ला भोरप्या या डोंगरावर बांधण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक वीस, नागझिरा हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर. नागझिरा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक भंडारा. नागझिरा हे अभयारण्य भंडारा या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, ग्लॅकोमिया हा आजार शरीरातील कोणत्या भागात होतो? ग्लॅकोमिया हा आजार शरीरातील कोणत्या भागात होतो? पर्याय पाय, हाडे, त्वचा, डोळा.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, डोळा. ग्लॅकोमिया हा आजार शरीरातील डोळा या भागामध्ये होतो. प्रश्न क्रमांक बावीस, गन पावडरचा उल्लेख कोणाच्या साहित्यामध्ये सर्वप्रथम आढळला? पर्याय सिकोर्सी, रॉजर बेकन, देकार्त, कोल्ह. या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, रॉजर बेकन. गन पावडरचा उल्लेख हा रॉजर बेकन यांच्या साहित्यात सर्वप्रथम आढळलेला आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. प्रश्न क्रमांक तेवीस, ऊर्जेचे एम के एस पद्धतीतील एकक कोणते आहे? या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आलेलं आहे ऊर्जेचे एम के एस पद्धतीतील एकक कोणते आहे? पर्याय आहेत न्यूटन, अर्ग, ज्यूल, डाईन. या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, ज्यूल. ऊर्जेचे एम के एस पद्धतीतील एकक ज्यूल हे आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, बहिर्वक्र आरशाचे नाभीय अंतर खालीलपैकी कसे असते? पर्याय ऋण, धन, स्थिर, यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, धन. बहिर्वक्र आरशाचे नाभीय अंतर हे धन प्रकारचे असते. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करीत असाल त्यासाठी सर्व परीक्षांसाठी उपयुक्त अशी सराव सिरीज आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. त्या सिरीजचा तुम्ही नक्की फायदा घ्या, जी सिरीज तुम्हाला सर्व परीक्षांसाठी उपयुक्त ठरणार आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, रेडिओ तरंगांचा वेग हा कसा असतो? पर्याय प्रकाशाच्या वेगापेक्षा जास्त, प्रकाशाच्या वेगापेक्षा कमी, प्रकाशाच्या वेगा एवढा, यापैकी नाही. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आणखीन आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, प्रकाशाच्या वेगा एवढा. रेडिओ तरंगांचा वेग हा प्रकाशाच्या वेगा एवढाच असतो. अशा प्रकारे मित्रांनो हे होते आजच्या व्हिडिओतील पंचवीस प्रश्न. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण प्रश्न पाहण्यासाठी आरंभ एज्युटेक या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि यापूर्वीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता.